करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शक हो, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर लोकसभेत अनेक राजकीय मुद्द्यांनी अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं, ज्याच्यात जिल्ह्यातील बहुतांशी नेत्यांनी महायुतीसोबत एकत्र येत खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कंबर कसली होती, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीसाठी सतेज पाटील यांच्यासोबत काही अपवाद वगळता जिल्ह्यातील नेते विरोधात लढताना दिसले. मात्र मित्र पक्षातील राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांना कोल्हापुरात शाहू छत्रपतींसाठी मैदानात उतरवण्यात आलं आणि विरोधकांना जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न देखील झाला. यासारखे अनेक मुद्दे सांगता येतील. याच्यात एका मुद्द्याने लक्ष वेधलं ते तळ ठोकत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले कोल्हापूर दौरे. या सर्व घडामोडीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कोल्हापुरात तळ ठोकून हातकणंगले कोल्हापूरसाठी लावलेल्या जोडण्या विशेष लक्ष वेधणाऱ्या ठरल्या. मुख्यतः लोकसभेची घोषणा झाल्यापासून या ना त्या कारणाने मुख्यमंत्री कोल्हापुरात तळ ठोकून होते, ज्याच्यामध्ये उमेदवार बदलणार अशी चर्चा जिल्ह्याभरात सुरू झाली आणि नंतर हीच चर्चा प्रसारमाध्यमांवर वेग धरू लागली. या चर्चेत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी अनुक्रमे संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हीच नावे असतील अशी घोषणा केली आणि या चर्चांना पूर्णविराम दिला. यानंतर काही दिवस गेले आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषद घेत पडणाऱ्या उमेदवारांना लोक मतदान करत नाहीत अशी थेट भूमिका घेत हातकणंगले लोकसभेसाठी अघोषित बंड पुकारले. हे बंड मोडून काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पुन्हा शर्थीचे प्रयत्न करावे लागले आणि अखेर आवाडेंचं बंड मोडण्यात मुख्यमंत्री यशस्वी ठरले. यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी मध्यरात्री करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेत करवीर मतदारसंघातील प्रचार दौरे असतील, वारणेच्या खोऱ्यापासून ते राधानगरी चंदगडमधील लोकप्रतिनिधींशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटी घेत महायुतीसाठीची खलबत लक्षात राहणारी ठरली. यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याच मुद्द्यावर थेट बोट ठेवत शाहू छत्रपतींच्या पराभवासाठी मुख्यमंत्र्यांना नाईलाजास्तव कोल्हापुरात तळ ठोकावा लागत आहे अशा आशयाचे मुद्दे लावून धरले. त्यामुळे हा मुद्दा आणखी अधोरेखित झाला. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची कोल्हापुरात पार पडलेली प्रचारसभा आणि यासाठीच्या नियोजनासाठी मुख्यमंत्री कोल्हापुरात तळ ठोकून असल्याने हा मुद्दा कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा निवडणूक रणांगणात अखेरपर्यंत कायम राहिला.
या मुद्द्यावरून महाविकास आघाडीनेही आरोपांच्या फैरी झाडत या मुद्द्याला आणखी बोल्ड केलं हे निश्चित. असं असलं तरी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास मंत्री पद होतं. दरम्यान दोन हजार एकोणीस साली कोल्हापुरात महापुरानं थैमान घातलं आणि राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी कोल्हापुरातील पूर क्षेत्राला भेटी देत आपापली भूमिका घेतली. यावेळी तत्कालीन नगरविकास मंत्री, राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला मदतीचा हात कोल्हापूरकरांसाठी मोलाचा होता. यावेळी मुख्यमंत्र्यांनी अनेक दिवस कोल्हापुरात तळ ठोकून गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी जे केलेले प्रयत्न कायम लक्षात राहणारे होते. यावेळीपासूनच मुख्यमंत्र्यांचं या ना त्या कारणाने कोल्हापूरचं कनेक्शन कायम आणि आजपर्यंत ते सक्रिय राहिलेलं आहे. विशेषतः कोल्हापूरला मंजूर झालेल्या विकास निधीचे मोठे आकडे याचा पुरावा देतात. मात्र लोकसभा कालावधीत मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात घातलेले लक्ष आणि तळ ठोकून लावलेल्या जोडण्या अगदीच विशेष ठरल्या हे देखील नाकारता येणार नाही. अर्थात हा दौरा महायुतीसाठी लाभदायक ठरला का? ठरला असेल तर नेमका किती ठरला हे चार जूनच्या लोकसभा निकाली आकड्यावरून स्पष्ट होईल. तोपर्यंत पाहत राहा अशाच नवनवीन घडामोडी लाईव्ह मराठीच्या राजकीय कुरुक्षेत्र या विशेष मालिकेत. धन्यवाद.